Nashik Mahatma Gandhi road येथे असलेले पारख अप्लायन्सेस इलेक्ट्रॉनिक्स वस्तूच्या विक्रीकरिता प्रसिद्ध आहे. सध्या उन्हाळा ऋतूला सुरुवात झाली. या निमित्ताने पारख अप्लायन्सेसने इलेक्ट्रॉनिक्स वस्तू विक्रीचा बंपर धमाका ऑफर घेऊन आले आहे. TV, fridge, washing machine, AC, घरगुती वापरातील उपकरणे, नामांकित कंपन्यांच्या वस्तू वाजवी दरात उपलब्ध असल्याची माहिती पारख अप्लायन्सेस इलेक्ट्रॉनिक्सचे संचालकांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला बोलताना दिली.
नमस्कार, मी सौरभ पारख, पारख अप्लायन्सेसच्या ह्याच्यातनं बोलतो तुमच्यासोबत. आपली शाखा MG रोडला आहे व गंजमाळला आहे. आता गुढीपाडव्याच्या निमित्त विविध कंपन्यांनी आपल्याला ऑफर्स दिले आहे. तुम्हाला cooler, deep fridge, VC cooler, air conditioner याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळे ऑफर्स दिले आहे. फायनान्स ऑफर दिले आहे, कॅशबॅक ऑफर दिलं आहे, झिरो डाऊन पेमेंट आहे तुम्हाला. अजून तुम्हाला फ्रीज, वॉशिंग मशीन, TV याच्यावर तुम्हाला फायनान्स ऑफर्स पण चांगले आहे. तुम्ही ह्या ऑफर्सचा लाभ घेणे. आमची शाखा आहे MG रोडला आहे, काँग्रेस भवनच्या समोर, आणि दुसरी शाखा आहे गंजमाळला, कोमल कुशनच्या शेजारी. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9225128162.
नमस्कार. सर्वप्रथम मी आमच्या असंख्य ग्राहकांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना आवाहन करतो की ह्या उन्हाळ्यात, म्हणजे आत्ता जे तापमान आहे मार्चमध्ये, मार्च, एप्रिल, मे, तर यात जे प्रॉडक्ट आमचे AC झालं, कूलर झालं, फ्रीज झालं, नंतर डीप फ्रीजर झालं, VC cooler झालं, यावरती चांगल्या ऑफर्स दिलेल्या आहे. तरी आपण सर्वांनी याचा आनंद घ्यावा, याचा फायदा घ्यावा, मी असं सर्वांना आवाहन करतो. आणि आमची शाखा आहे MG road Congress कमिटीसमोर पारख अप्लायन्सेस, आणि दुसरी शाखा आहे आमची गंजमाळला कोमलकुशनच्या बाजूला.
नमस्कार मित्रांनो, मी पिंपळगाव बसवंत येथून आलेलो आहे, भूषण दायमा. इथं पारख कम्युनिकेशन, पारख अप्लायन्सेसमधून मी वस्तू घेतलेल्या आहेत. तर सर्व वस्तू इथे खूप चांगल्या क्वालिटीच्या, खूप चांगल्या मिळतात. इथं सणासुदी निमित्त खूप चांगल्या वस्तू मिळतात. खूप झिरो बजेटमध्ये सर्व वस्तू देतात इथे.
तुम्ही काय काय घेतलं?
मी इथून फ्रीज, कूलर, AC, सर्व TV वगैरे सर्व वस्तू मी इथूनच घेतलेल्या आहेत.
पाणी याच्यात काहीच नाही. जेव्हा पाणी टाकाल तेव्हा तुम्हाला डबल थंड हवा. रेग्युलर साधे हवा आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता सिम्पल आपल्याला 7,500, आता एक 6,500, तो एक तुम्हाला 5,500.
एकदम क्लिअर घे, कॅमेरा हलवू नका.
त्यांचं DC गेले.
टीव्ही घ्या.
आत्ताच पाहिलं 5 मिनिटापूर्वी. दुपारपर्यंत वेळ संध्याकाळपर्यंत व्हायला पाहिजे.
या असं सर.
म्हणजे माझे जेवण.
वो इथे एक जण बसाव कोणतरी. बैठो सर. ते आलं का बा? हे बी घ्या, दोन जण बसा आणि हे शेटचा मुलगा घ्या. आज बागमार मागा.
21 मार्च काय होतं
कधीपासून?
20 ते 21 तारखेपर्यंत.
गेल्या 45 वर्षांपासून पारख अप्लायन्सेस इलेक्ट्रॉनिक्स हे ग्राहकांच्या सेवेत अविरत सुरू असून विविध प्रकारच्या योजना राबवून खास सणाच्या निमित्ताने तसेच उन्हाळा निमित्त ऑफर दिल्या जातात. वाजवी दर अप्लायन्सेस इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू दिल्या जातात. नामांकित कंपन्यांच्या आणि खात्रीशीर अशा इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंची विक्री केली जाते. पारख अप्लायन्सेस इलेक्ट्रॉनिक्सच्या नाशिकमध्ये एकूण चार शाखा आहेत. MG road, Trimurti Chowk, Bhujbal farm आणि गंजमाळ सिग्नल येथे. कॅशबॅक ऑफर, फायनान्स, 0% down payment यांसारख्या योजनेमुळे ग्राहकांना आपल्या पसंतीची इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदी करताना अडचण येणार नाही. यासाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. सध्या उन्हाळा ऋतू आणि लग्न सराईला सुरुवात झाली असल्याने ग्राहकांची गर्दी दिसून येत आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.